भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारका जावे तिथे हा तुझा डंका झडे. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारका जावे तिथे हा तुझा डंका झडे. घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. या भराऱ्या आमुच्याही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. घे वसंता घे मनांच्या मोहरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना.
जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी तोडले नाही तुला. जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी तोडले नाही तुला. ही तुला उद्ध्वस्त झालेल्या घरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओ थांबलेल्या अंतरांची वंदना. तू बासुर्या परी राहिली कोठे निशा, एवढे आम्हा कळे ही तुझी आहे दिशा. तू बासुर्या परी राहिली कोठे निशा, एवढे आम्हा कळे ही तुझी आहे दिशा. माय बापा घे उद्यांच्या अंकुरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओ तंबलेल्या अंतरांची वंदना. आज घे ओ तंबलेल्या अंतरांची वंदना. धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. ऐक येणाऱ्या युगांच्या आदरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओ तंबलेल्या अंतरांची वंदना. आज घे ओ थांबलेल्या अंतरांची वंदना, अंतरांची वंदना.